SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
राजाराम शिक्षण संस्था आष्टा संचलित युवा कृती फौंडेशन अभ्यास केंद्राच्या विद्यार्थिनी कुमारी अनुराधा हाके व कुमारी अंकिता गायकवाड यांची कॅनॉल इन्स्पेक्टर जलसंपदा विभाग पुणे तर कुमारी शीतल कराडे मोजणीदार सातारा विभाग निवड झाल्याबद्दल राजाराम शिक्षण संस्थेच्या वतीने संस्थेचे चेअरमन तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे, प्रकाश रुकडे, सुभाष तात्या देसाई, समीर गायकवाड यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. स्वागत प्राचार्य माणिकराव पाटील यांनी केले. वैभवदादा यांनी संस्थेच्या युवा कृती फौंडेशन अभ्यास केंद्रामुळे जवळपास 28 वेगवेगळ्या विभागात आतापर्यंत अधिकारी बनले आहेत. शहरातील तरुण पिढीने स्पर्धा परीक्षा देऊन चिकाटीने, जिद्दीने अभ्यास करून यशस्वी अधिकारी बनावे, आपल्या गावाचे, आपल्या पालकांचे नाव उज्ज्वल करावे असे आवाहन केले. प्रकाश रुकडे, समीर गायकवाड यांनीही कौतुक करून अभिनंदन केले. यावेळी विजय कटारे, वरदराज शिंदे, नंदू कांबळे, गणेश ठोमके, शिवराज शिंदे, सुमित पाटील, सागर जगताप, दत्तराज हिप्परकर, संदीप चव्हाण, बाळू संदे, इंद्रजित हिरुगडे, महावीर गस्ते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आभार समीर गायकवाड यांनी मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.